रांजणगाव गणपती भागामध्ये तिहेरी हत्याकांड उघडकीस आलं. हे जळीत हत्याकांड होतं. महिलेच्या हातावरती जयभीम गोंदलेलं आहे आणि त्याच्या पलीकडं पुणे पोलिसांना कसलाही तपास करता आलेला नाही. त्या महिलेची ओळख सुद्धा आतापर्यंत झालेली नाही. आरोपी पकडायचं तर लांबच राहिलं. क्रूर महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली असताना ती कशा पद्धतीने दडपली जाते ही अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. गृहमंत्र्यांनी तात्काळ या प्रकरणात लक्ष घालावं. हातावर जयभीम गोंदलेल्या महिलेच्या लेकरासहित निर्घृण हत्याकांड होतं आणि त्या महिलेची या राज्यामध्ये ओळखसुद्धा पटवली जात नाही. CBI CID मार्फत चौकशी करा. तात्काळ CID त्या ठिकाणी लावली पाहिजे. आधुनिकपणे तपास झाला पाहिजे. पण असं काहीच होताना दिसत नाही. राज्यपालाकडे सगळ्या पक्षांच्या महिला मिळून जातात, पण त्यांच्या निवेदनामध्ये दलित महिलांबद्दल ब्र शब्द नसतो. मग ते महायुती असो की महाविकास आघाडी असो, या जळीत हत्याकांडाबद्दल कसल्याही पद्धतीने कुणीही बोलायला तयार नाही. त्यामुळे आम्ही गृहमंत्र्यांकडे मागणी करतोय, महिला आयोगाकडे मागणी करतोय, अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे मागणी करतोय की या हत्याकांडाचा तपास लावणार आहेत की नाही, का या हत्याकांडामध्ये ज्या पद्धतीने मृत जाळून टाकलेत तसाच हा मुद्दा पण जाळून टाकणार आहेत का? संतापजनक आहे. आम्ही जास्त दिवस वाट बघू शकणार नाहीत. तात्काळ जर या हत्याकांडाचा छडा लावला नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा राज्य सरकारला आम्ही देत आहोत.